नमस्कार, मी संजय थेटे, प्रवरानगर. अं, या काकूंना आपण अं, दोन महिन्या म्हणजे आधी पाच वर्षापासून सायरसाचा त्रास होता, पण दोन महिन्यापासून त्यांना आपण अमृत ज्यूस दिलं. त्याच्यानंतर अं, त्यांना काय फरक पडलाय आपण त्यांच्या तोंडून ऐकू. काकू, आपलं नाव सांगा.
आशा बाळासाहेब थेटे. मला सोरायसिस झाला होता.
मोठ्याने बोला.
सोरायसिस झाला होता मला. आता त्या ज्यूसनं फरक पडला.
अं, तुमच्या चेहऱ्यावरचे काळे डाग ते गेले आणि गुडघा दुखत होता तो?
हा, चेहऱ्यावरचे, हा. हा. तो बरा झाला.
तुमच्या चेहऱ्यावरचे काय डाग भरपूर होते ना ते?
हा.
आणि डोळ्याच्या खाली?
हा.
काय वाटतं मला ते पाहून?
नाही, आता बरं वाटतं.
असं ना? गुडघ्यांना?
गुडघ्याला एक गुडघा थोडा दुखत होता.
हां, बाकी?
तो फार फरक पडला मला.
हां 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 सोरायसिसचे तुमचा हात दाखवा बरं एकदा, वर करा बरं तो. तर बघा मित्रांनो, हे पूर्ण हातट्टा अं, पूर्ण हातावर होता तो, आता फक्त स्पॉट राहिला आहे फक्त शिल्लक. तर इतका छान रिझल्ट आपल्याला अमृत ज्यूसमुळे मिळाला आहे. थेटे सरांमार्फत आपण यांना दोन महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं, त्याचा हा छानसा रिझल्ट आज आपण ही प्रत्यक्ष त्यांच्या तोंडून ऐकला आहे. तर या औषध अं, सर्वांनी घ्यायला पाहिजे ना?
हा, घ्यायला पाहिजे.
हो, चालेल चालेल. ओके. हर हर रियांश.
घर घर रियांश.